कळंब येथील चॉईस मटन शॉप म्हणजे जे एकलहरेमध्ये आहे तिथे आपण उभे आहेत. बघा, आज आषाढातला शेवटचा रविवार आहे आणि मटण घेण्यासाठी येथे झालेली गर्दी पाहूया. मटण 680 रुपये किलो दराने विकले जातं आणि बोकड्याचं सुद्धा मटण 680 रुपये दराने विकले जातं. येथे मटण खरेदीसाठी रांगा लागलेल्या आहेत. दूरवरून लोक आलेले आहेत. तुम्ही कुठून आलेत?
कळंब.
काय नाव?
शंकर
काय काय खरेदीसाठी आलेत?
मटन.
काय रेट काय आहे तिथं?
680.
इथं मटण खरेदीसाठी काय येत आहे नेमकं, काय कारण?
इथे गेले 10 वर्षापासून चांगल्या पद्धतीचं मटण या ठिकाणी मिळतं, खात्रीशीररित्या असतं, त्यामुळे इथं गर्दी असते सतत.
गर्दी असते का?
हो.
आता बघा, ही गर्दी दिसते. कुठून आले तुम्ही?
माळुंगे.
काय नाव?
वरुण चासकर.
वरुण चासकर. काय मटण खरेदीसाठी आले का?
हो.
एवढं लांबून आले इथं, काय तिकडे जवळ माळुंगला दुकान नाही का?
नाही, हे आता इथं यांचं नाव झालेलं आहे.
असं काय?
आणि क्वालिटी चांगली भेटते.
इथं नेहमी येता का तुम्ही?
हो.
आणि आता उद्यापासून श्रावण येतं, श्रावणात नाही खात का तुम्ही? खाताय?
नाही नाही, महिनाभर बंद.
महिनाभर, नंतर गणपती किंवा दसऱ्यानंतर चालू करताय?
दसऱ्यानंतर चालू.
चालू ना? कुठून आले तुम्ही?
आपलं चालतो ना मध्ये.
कुठून आले तुम्ही? हे फोनच बोलतात दिसतात. कुठून आले तुम्ही?
नारायणगाव.
नारायणगाव. काय नाव?
संदीप पांडुरंग मेत्रे.
संदीप मेहत्रे. तिथं मटनचं दुकान नाही का?
आहे ना.
मग इथं का बरं आले?
इथं क्वालिटी आहे चांगली.
असं काय? आणि आता आज आषाढाचा रविवार शेवटचा आहे, मग पुढं खाणार नाही का?
नाही नाही.
किती दिवस?
आता दसऱ्यापर्यंत.
दसऱ्यापर्यंत. असं काय? बघा, आता हे नारायणगावून एवढं दुरून आलेत इथं मटण घ्यायला. कुठून आले तुम्ही?
खेडवरून.
खेडून, राजगुरुनगर. काय नाव?
रेंगडे.
पूर्ण नाव काय?
विठ्ठल पुनाजी रेंगडे.
विठ्ठल रेंगडे.
पुनाजी रेंगडे.
मग राजगुरुनगरला मटनचं दुकान नाही का?
मटणाचं दुकान आहे, पण याच्यासारखं मटण दुकान म्हणजे मटण नाही तिथं.
असं काय? आणि इथं कायम न्यायला आता का?
हा, कायम नाही येतो.
म्हणजे इथल्या मटणाचं काय वैशिष्ट्य आहे?
मटणाची चव वगैरे चांगली लागते, म्हणजे क्वालिटी वगैरे.
चांगली, 100% क्वालिटी, म्हणजे भेसळ नाही किंवा काही नाही?
नाही नाही, काही नाही.
खूप चांगलं आहे. बघा, आता राजगुरुनगरवरून आलेले आहेत आणि ह्या लाईनी दिसतात, तर इथं मटण घेण्यासाठी गर्दी झाली आहे. 680 रुपये मटण आणि बोकड्याचं मटण 680 रुपये याप्रमाणे लोक खरेदीसाठी आलेली आहेत. आणि आता त्यांची बघा, दुकानामध्ये 4-5 लोक काम करतात, त्यांची सुद्धा धावपळ आहे. गिराईक भरपूर असल्यामुळं त्यांची सुद्धा धावपळ चालू आहे.
पाऊस पण जास्त आहे.
हा.
आज शेवटची आमोशा आहे.
काय नाव तुमचं?
राजापुरे.
पूर्ण नाव?
गणेश राजापुरे.
कुठलं गाव?
मंचर.
मंचर. मंचरला दुकानं आहेत ना?
मंचरला आहे, पण हे प्रसिद्ध आहे यांचं कळंबचं.
हे काय वैशिष्ट्य आहे यांचं?
बकरे एकदम शुद्ध आणि व्यवस्थित, म्हणजे आजारी वगैरे नसतात, अशी चांगली बकरी आपल्याला या ठिकाणी मिळतात.
किती दिवसापासून कायम न्यायला येता का तुम्ही?
हो, कायम कायम.
आजचा रविवार शेवटचा असल्यामुळे जरा.
शेवटचा रविवार आहे आज. शेवटचा रविवार असल्यामुळं आज या ठिकाणी पाऊस असतानाही भरपूर गर्दी आहे.
आणि नंतर तुमचं म्हणजे श्रावणात चालू राहणार का मांसाहार?
श्रावण नाही, 4 महिने बंद.
पूर्ण?
पूर्ण बंद.
म्हणजे दसऱ्यानंतर चालू होणार आहे.
दसऱ्यानंतर चालू होणार.
बघा, हे लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे. जे कळंबचे प्रसिद्ध चॉईस मटन शॉप आहे ना, तर तिथे आपण उभे आहेत आणि एकदम चांगल्या पद्धतीचं मटण मिळत असल्याचं त्यांनी सांगितलंय. मटण घेण्यासाठी जी लाईन लागली ही समोर दिसते आणि गाड्या रस्त्याच्या दुतर्फा सुद्धा सगळ्या ठिकाणी गाड्या दिसतात. हा, खूप चांगलं आहे. बघा, ह्या मोटरसायकली आहेत आणि सगळ्या बाजूनी सगळीकडून मोटरसायकली. रस्त्याच्या दुतर्फा जो आतमध्ये कळंब गावात जाणारा जुना रस्ता आहे, त्या रस्त्यालाच गाड्या लागलेल्या आहेत आणि या माध्यमातून मटण घेण्यासाठी ग्राहकांची गर्दी झालेली आहे. हा हा, एक मिनिट हा, हे खेड आले. काय नाव तुमचं?
लक्ष्मण नलावडे.
लक्ष्मण नलावडे, राहणार?
राजगुरुनगर.
राजू, इथं का बरं आले तुम्ही?
इथे क्वालिटी चांगली आहे मटणाची, बकरे चांगले असतात, प्लस मटण चांगलं देतात, व्यवस्थित स्वच्छ स्वच्छ आणि चांगलं असतं.
मटणाची. हा. हा, आता किती दिवसापासून इथं न्यायला आता?
मी 2 वर्षापासून येतो.
इथंच न्यायला आता.
हो.
आणि काय भाव आहे?
हे 680 रुपये किलो आहे.
असं काय महाग वाटतं का? बरोबर रेट?
नाही, ठीक आहे, ठीक आहे, सगळीकडे तेच रेट आहेत ना.
तेच आहेत ना? पण एवढा दूरवरून कधी किती वाजता निघाले तुम्ही घरातून?
सकाळी आम्ही 9 वाजता निघलो.
9 वाजता निघाले. इथं किती वेळ लाईनमध्ये थांबले?
आता 2 तास गेले, 2 तास.
2 तास.
हो.
आणि मग आताशी नंबर लागला तुमचा.
हो.
म्हणजे एकदम तुम्ही आजचा दिवस एन्जॉय करणार आहे.
एन्जॉय, शेवटचा दिवस, 2-3 महिने परत खायचं नाही, म्हणून आपलं तिकडून घ्यायचं यार.
खायचं नाही, घरात आपलं मस्त मेजवानी करायची.
हो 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 ओके.
आज पाऊसही चालू आहे, वातावरण खूप सुंदर आहे आणि आनंद घेणार ठरलंय. ठीक आहे, ठीक आहे, ओके. पहा ही गर्दी, संपूर्ण दुकान फुल झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने इथं ग्राहकांचा प्रतिसाद आहे. आमचे इसाकबाई शेख आहे, जे आमचं इथलं काम पाहतात Ambegaon Vartaचं.